तुला बघायचं का?
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल MM एडिटवरती. तर आजचा आपला व्हिडिओ खूपच इंटरेस्टेड झालेला आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आपण जरा न वेळ घालता एडिटिंगला सुरुवात करूया. अलाइट मोशनला ओपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसून जाईल. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावरती यायचं. मीडियावरती आल्याच्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला अशी एक PNG देईल, तिला ॲड करायचं. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती यायचं. नंतर तिची साईज थोडी इन्क्रीज करायची. त्यानंतर तिला अशा प्रकारे थोडंसं सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित सेट केल्याच्यानंतर तिला इथपर्यंत ओढायचं भावना, जी पुढची बीट दिसेल इथपर्यंत ओढून घ्यायचं आहे तुम्हाला. तिथे ओढल्यानंतर परत त्या पुढच्या बीटवरती येऊन प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावरती यायचं. त्यानंतर परत दुसरी ह्या PNGला ॲड करून तिचा पुढचा पार्ट आहे तो कट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपण ज्या पहिली PNG लावली होती तिच्या लेवलला तिला अशा प्रकारे ठेवायचं आहे. त्यानंतर तिची साईज थोडीशी इन्क्रीज करायची आपल्याला, अशा प्रकारे इन्क्रीज करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावरती यायचं परत एकदा. त्यानंतर अशा प्रकारचं फोनचं जे PNG ती अशा प्रकारे तिला छोटी करायची. त्यानंतर तिला अशा प्रकारे इथे ठेवून घ्यायचं भावांनो, अशा प्रकारे इथे ठेवायचं तिला, इथे अशा प्रकारे ठेवायचे. त्यानंतर तिला थोडंसं 10 डिग्री 12 डिग्रीमध्ये रोटेट करून घ्यायचं भावांनो अशा प्रकारे. त्यानंतर तिची साईज थोडीशी आणखी कमी करायची, अशा प्रकारे करून ठेवायची तिला कमी इथपर्यंत. त्यानंतर तिला अशा इथपर्यंत ओढायचं आहे भावांनो, ह्या बीटपर्यंत. इथे ओढल्यानंतर पुढच्या याच्यावरती यायचं. इथे गेल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावरती यायचं. तुम्हाला एक अशा प्रकारचा व्हिडिओ देईन भावांनो मी, तो व्हिडिओ तुम्हाला इथपर्यंत ठेवायचा भावांनो, अशा प्रकारे इथपर्यंत ठेवायचं आहे, जी पुढची बीट आहे इथपर्यंत. त्यानंतर तिला पुढचा पार्ट कट करून घ्यायचा. त्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं एकदा. बॅक आल्याच्यानंतर आपल्या शेक इफेक्टवरती यायचं अगोदर. शेक इफेक्ट ओपन झाल्यानंतर जो पहिला रेक्टँगल इफेक्ट आहे आपला तो घ्यायचा, त्याला कॉपी करायचं फक्त भावांनो. कॉपी केल्याच्यानंतर परत बॅक येऊन आपल्या परत बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं आपल्या. त्यानंतर अशा प्रकारे त्याला जो पहिला PNG add केला होता त्याला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर परत दुसरा जो PNG आहे त्याला पण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर परत बॅक यायचं आपल्याला, शेक इफेक्टवरती यायचं आपल्या. शेक इफेक्टवरती आल्याच्यानंतर परत तो दुसरा इफेक्ट आहे तो ॲड करून त्याला कॉपी करायचं. कॉपी केल्याच्यानंतर परत बॅक यायचं, बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं परत. त्यानंतर अशा प्रकारे समोर येऊन जो आपण व्हिडिओ ॲड केला होता त्या व्हिडिओला आपल्याला हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत ह्या बीटवर इथे यायचं भावांनो, ह्या बीटवरती यायचं. इथे आल्याच्यानंतर आपल्याला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावरती यायचं. त्यानंतर तुम्हाला एडिटिंग नावाची जी PNG ती अशा प्रकारे इथपर्यंत ओढून घ्यायची आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन तिची साईज इन्क्रीज करायची. अशा प्रकारे इन्क्रीज केल्याच्यानंतर तिला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचं इथपर्यंत, तिला अशा प्रकारे इथे ठेवून घ्यायचं भावांनो.
त्यानंतर ती साईज थोडी आणखी इन्क्रीज करून घ्यायची. ते अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल भावांनो. त्यानंतर आपल्याला बॅक यायचं परत एकदा. बॅक येऊन आपल्याला शेक इफेक्टवरती यायचं परत. इथे आपल्याला ही जी रेक्टँगल 1 नावाचा जो बॉक्स आहे भावांनो तो कॉपी करायचा. अशा प्रकारे इथून लेअर कॉपी करायची ती. त्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं. इथून ती आपल्याला इथे अशा प्रकारे पेस्ट करून टाकायची. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ती कलर चेंज दिसेल भावांनो. तिला आपल्याला अशा प्रकारे इथपर्यंत ठेवून घ्यायचं आहे. तर आजचा आपला व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया भावांनो आणखी अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो.